बाजूने आहे आमच्या पन्नासशे पन्नास जिल्हा परिषद आणि शंभरी पंचायत समितीचे सगळे उमेदवार मोठ्या फरकेने मोठ्या फरकाने आणि जनतेचा आशीर्वाद घेऊन सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा शंभर टक्के निकाल लागण्याच्या दिशेने आमची वाटचाल सुरू आहे आणि म्हणून मला विश्वास आहे येणाऱ्या नऊ तारखेला सिंधुदुर्गचा निकाल हा महाराष्ट्रात एक नंबरचा असेल हा माझा ठाम विश्वास आहे अतिशय पोषक वातावरण आहे यु महायुतीमय वातावरण आहे सगळे उमेदवार अतिशय आमचे महायुतीचे अशी सकारात्मक पद्धतीने लोकांच्या जकडे जात आहेत आणि समोरचे आमचे उमेदवार आमचे विरोधी पक्ष शेमड्यासारखे रडण्यापलीकडे काहीच करत नाही आहेत त्यांचे स्वतःचे उमेदवारांचा त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही आहे त्यांना आमच्यावर टीका कुठल्या मुद्द्यावर करावी हे विचारांना माहीत नाही आहे महायुती नको तर त्यांना का निवडून द्यायचं हे त्यांच्याकडे भूमिका किंवा स्पष्टता नाही आहे म्हणून मला विश्वास आहे ये ये की येणारे नऊ तारीख हे महायुतीचाच गुलाबल उडणार आहे थोड्या कुरबुऱ्या तर ह्याच्याशिवाय निवडणुकीमध्ये मजा येत नाही आणि म्हणून जे कुरबुरे आहेत काय आहेत मी केसरकर साहेब निलेश साहेब आम्ही सगळेजण एकत्र मिळून जे जे काही काही अतृप्त आत्मा आहेत काय अशांत लोकं आहेत त्यांच्याशी बोलतो शेवटी आमचेच कार्यकर्ते आहेत कुठेही लांब जाणार नाहीत काही असमाधानी आहेत काही नाराज आहेत शेवटी आज आम्ही सत्तेमध्ये आहोत प्रत्येकाला ताकद देण्याची शक आमच्याकडे क्षमता आहे आणि म्हणून कोणीही कुठेही वातावरण खराब केलं असेल तरीही इकडचे महा सिंधुदुर्गाची जनता ही महायुतीबरोबरच आहे लोकसभा विधानसभा नगरपालिकेमध्ये वारंवार जनतेने हे सिद्ध केलेलं आहे आणि परत एकदा ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आम्हालाच आशीर्वाद देणार असत हा विश्वास आहे ते आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे ना आम्ही पण दुर्बीण घेऊन शोधतोय कुठे दिसत आहेत का कारण का शेवटी दहा वर्ष असतात म्हणजे दो गेल्या दोन हजार चौदा ते बावीसपर्यंत हेच लोक सत्तेमध्ये होते भारतीय जनता पक्षावर कधी होते काही अडीच वर्ष उद्धवजी स्वतः मुख्यमंत्री होते काय केलं सिंधुदुर्गासाठी कुठले प्रश्न सोडवले कुठल्या आरोग्याचे प्रश्न सोडवले कुठला नवीन प्रकल्प सिंधुदुर्गामध्ये आणला सिंधुदुर्गाच्या जिल्हा परिषदेसाठी काय नवीन किती निधी तुम्ही दिलात हे सगळे प्रश्न शेवटी जनता विचारते ना आणि म्हणून ते तोंड लपवत अक्षरशःशेकडे पळत आहेत एकही राज्यस्तरीय नेता त्यांनी सिंधुदुर्गामध्ये फिरकला पण नाही आहे ह्याच्यावरूनच कळतं की त्या लोकांनी युद्ध हर ते युद्ध मानसिक पद्धतीने हरलेले आहेत आणि एकतर्फी विजय आमच्या महायुतीचा होत असताना दिसतो माझ्या कारकिर्दीत माझ्या सिंधुदुर्ग जिल्हा ज्या मी पालकमंत्री आहे अशा कोणालाही वातावरण खराब करायला देणार नाही सगळ्या गोष्टीवर आमचं बारकाईने लक्ष आहे पोलिसांचा मी संपर्कात आहे कोणी अगर मस्ती केली तर कायदा निश्चितपणे त्यांनी काम करेल कोणी हे विसरू नये शेवटी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या विरोधात कोणीही भूमिका घेतली तर दहा तारखेला माझ्याबरोबर चहा पिण्याची अपॉइंटमेंट मी त्यांना देईन हे लक्षात ठेवा बेचाळीस बेचाळीस आठ बिनविरोध झालं क्लीन जो आता आमची अपेक्षा जी आहे तर आमच्याकडे विकासाचा अजेंडा आहे आमच्याकडे सक्षम उमेदवार आहेत आम्ही उद्या निधी देऊ शकतो विकास करू शकतो सगळीची सगळी बाजू सक्षे बेचा इसा बेचा इसा मतदार आए। ना आए। ही आमची सक्षम असल्यामुळे उरलेल्या बेचाळीसच्या बेचाळीस मतदारसंघावर निश्चित पद्धतीने महायुती विजय होईल की आमची अपेक्षा आहे आमची मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की स्वतः त्यांच्या कार्यालयाच्या संपर्कात आहे कुमकेश्वर ही आमच्या कोकणाची काशी म्हणून यांना ओळखलं जातं आणि म्हणून एवढ्या मोठ्या धार्मिक स्थळाकडे आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी यावं अशी विनंती मी त्यांना केलेली आहे की ह्याबद्दल निश्चित पद्धतीने त्यांच्या कार्यालयावर पाठपुरावा करेल बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटतीय <laughs> <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम